कशी भेटू रे विठ्ठला, जीव माझा कासावीस झाला. दारी उभा तू पंजरी ठेवून माझ्या मनाचा धागा हरपला. तुझ्या नावाची रे ओढ लागली, श्वासही झाला विठुरंग. हात जोडले तरी अंतरी ठेवली अश्रूंनी भिजली भक्तीची दंग. वारकरी जशी वाट चालती पावलात त्याचे नाद पवित्र, मीही तसाच तुझ्याकडे धावतो, तुझं स्मरण माझं एकमेव चित्र. उंबरठ्यावर तुझ्या उभा राहू, हातात वाहू कांस पाण्याचे. काळजात दडलेलं सगळं दुःख अर्पण करीन तुझ्या पायीच नारे. तुझं भेटावं म्हणताच अंगावर थरथर कारे हे शरीर येई. एक क्षण तुझं हास्य दिसतं आणि मन माझं पुन्हा जगू पाहे. कधी देणार रे तुझा स्पर्श, कधी म्हणशील ये ग सखे. तुझ्या वाणीतला ओलावा मिळाला की जीवन सारे होईल निखळ पवित्र के. ओळख माझी तुला कशी पडेल, वाट पाहता पाहता जीव तुटतो. तूच हाक दे भाग्य उघड करशील आणि संसाराचा सारे भार मिटतो. कशी रे भेटू विठ्ठला माझ्या, हे एकच गाणं दिवस रात्र. तुझ्याच पायी संपेल शेवटी माझ्या मनाचा भक्ती मार्ग. कशी भेटू रे विठ्ठला, जीव माझा कासावीस झाला. नजरेत तुझी वाट, पावलात भक्तीच्या ज्वाला. चरणांच्या धुळीत झोपावे, मनातील वादळ थोपवावे. तुझ भेटीचा उंबरठा दिसे, पण पापण्यांतून अश्रू वाहावे. कधी येईस तू पंढरीच्या वाटे, कधी धरशील माझे हात रे. ओवाळून घेऊ तुझे रूप, मन होईल शांत सुखात रे. ओळख माझी तुझ कशी होईल, हाक देईन भक्तांचा श्वास. कशी रे भेटू विठ्ठला माझ्या, जीव तुझ्याच नावाचा प्रवास. कशी भेटू रे विठ्ठला तुला, कशी भेटू. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.